हिंदी टेलिव्हिजनवर लाफ्टर शेफ हा शो खूपच गाजला. काही नामांकित कलाकार, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स, गायक या शोमध्ये स्पर्धक म्हणून आले. तर असाच एक शो मराठी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. स्टार प्रवाहावर शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम सव्वीस एप्रिलपासून आपल्या भेटीला येतोय. कार्यक्रमात nikki tamboli, vijay patkar, ashish patil, priyadarshan jadhav, माधुरी पवार, संकेत पाठक असे अनेक कलाकार सहभागी होणार आहेत. कॉमेडीसोबतच वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा टास्क यामुळे कार्यक्रमाला रंगत येणार आहे. तर अमेय वाघ होस्टच्या भूमिकेत झळकणार आहे. या कार्यक्रमाविषयी सांगताना अमेय म्हणाला, शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळपास दहा वर्षांनी मी टीव्ही विश्वात पुनरागमन करतोय. प्रवाहासोबतच जवळपास सतरा वर्षांनी पुन्हा एकदा काम करतोय. स्टार प्रवाहाच्या सुरुवातीच्या काळात मी गोष्ट एका जप्तीची नावाच्या मालिकेत काम केलं होतं. मला स्वयंपाकाची अतिशय आवड आहे, त्यामुळे शिट्टी वाजली रे या कार्यक्रमासाठी विचारणा झाली तेव्हा मी तातडीने होकार दिला. मला आणि माझ्या बायकोला अजिबात स्वयंपाक येत नव्हता, मात्र लॉकडाऊनमुळे आम्ही दोघंही स्वयंपाक शिकलो. तेव्हापासून मला स्वयंपाकाची आवड निर्माण झाली आहे. कुणी विश्वास ठेवणार नाही, मात्र मी आता नियमित स्वयंपाक बनवतोय. या निमित्ताने एक महत्त्वाची गोष्ट मला कळली, ती म्हणजे आपली आई, मावशी, काकू, बहीण, पत्नी ज्या कुटुंबासाठी स्वयंपाक करतात, घरासाठी राबतात, त्यांचं किती कष्टाचं काम आहे याची जाणीव मला झाली. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात अनेक कलाकार सामील होणार आहेत. त्यांच्यासोबतची धमाल मस्ती या मंचावर अनुभवता येणार आहे. मी या कार्यक्रमासाठी प्रचंड उत्सुक आहे, अशी भावना अमेयने व्यक्त केली आहे.
अटीतटीचा सामना रंगलेला आहे. घड्याळाचा काटा तुफान वेगाने पळतोय आणि सोबत पळतायत कांदा, टोमॅटो आणि भोपळी मिरची सुद्धा. अ, ही सिक्सर, सॉरी मिक्सर. आणि हा सुंदर स्लो मोशन शॉट, वा.
सरक.
आणि ही बघा झटपट पटपट झटपट जेवण बनवणारी पुढची टीम. वा वा वा, काय ही एनर्जी. पोळपाटावर लाटले जात आहे जगाचे नकाशे. आणि हा बघा सुंदर अ, कॅनडा की कणकवली, काहीच ओळखता येत नाहीये.
सुपर.
खेळातली चुरस वाढतीये, गंमत वाढतीये आणि खेळाडूंचा उत्साह सांडत चाललेला आहे. ओहो, आणि हा जबर फटका, चेहरा पडलाय पांढरा फटक, अटक पटक चावळीचा टक.
हे लॉंग लॉंग नको नको, मग हे शॉर्ट शॉर्ट.
नको. अजिबात नको.
आणि हे बघून प्रतिस्पर्धी फिदी फिदी हसत आहेत. वातावरण गरम होत चाललेलं आहे. चवळी झाली गोड गोड, पापडाला आला फोड आणि पापड झाला काळा. ओ नो!
जेवण बनवणं म्हणजे खायचं काम नाही. काय काय पाहूया कोण पडणार कोणावर भारी. आता कॉमेडीची होणार फ्री होम डिलिव्हरी.
हा promo समोर येताच प्रेक्षकांमध्येही कमालीची उत्सुकता लागली आहे. तुम्ही या शोसाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.